मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सुकन्या समृद्धी योजनेत 12,500 रुपयांच्या गुंतवणुकीवर मिळणार 70 लाख रुपये. मुलीच्या जन्मानंतर असा घ्या फायदा. सविस्तर अपडेट समजून घेण्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, पालक आपल्या पाल्याच्या भविष्यासाठी गुंतवणूक करत असतात. त्यांच्या भविष्याविषयी काळजी वाटत असताना प्रत्येक पालक आपल्या मुला मुलीच्या शिक्षणासाठी तसेच लग्नाकरिता गुंतवणूक करत असतात. सुकन्या समृद्धी योजना यामध्ये जर तुम्ही गुंतवणूक केली तर तुम्हाला किती फायदा होईल त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, आपल्याला सुकन्या समृद्धी योजनेमध्ये 250 रुपयापासून ते 2.5 लाख रुपयापर्यंत जमा करता येतात. जर आपल्या मुलीचे वय 10 वर्षापेक्षा कमी असेल तर तुम्ही तुमच्या मुलीच्या नावावरती सुकन्या समृद्धी योजना खाते उघडू शकता. इतक्या लवकर आपण गुंतवणूक कराल तितक्या लवकर तुमच्या मुलीसाठी फंड तयार करता येऊ शकतो. सुकन्या समृद्धी योजनेअंतर्गत आपण जर 500 रुपये ते 1.5 लाख रुपये जमा केले तर मॅच्युरिटी नंतर किती रुपये मिळतील याची उदाहरण आपण पुढील प्रमाणे पाहणार आहोत. तात्पुरते मित्रांनो, आपल्याला हे माहीत हवे की या योजनेत 15 वर्षासाठी गुंतवणूक करावी लागते आणि ती 21 वर्षात मॅच्युअर होते. सुकन्या समृद्धी खात्यात दरवर्षी मुलीच्या नावावर 1.5 लाख रुपये जमा केले तर तुम्हाला दरमहा 12,500 रुपये गुंतवणूक करावी लागेल. म्हणजेच 15 वर्षात एकूण 22,50,000 रुपयाची गुंतवणूक करावी लागेल. सध्या या योजनेवर 8.20% व्याज दर आहे. 21 वर्षाच्या मॅच्युरिटीच्या वेळी एकूण 46,77,578 रुपये व्याजाचे स्वरूपात मिळतील आणि मॅच्युरिटीवर मुलीला एकूण 22,50,000 रुपये, 46,47,578 रुपये, 69,27,578 रुपये, सुमारे 70 लाख रुपये मिळतील. आपण जर 2024 मध्ये सुकन्या समृद्धी योजनेत गुंतवणूक करण्यास सुरुवात केली तर 2045 मध्ये मॅच्युअर होईल. योजनेचे संपूर्ण पैसे 2045 पर्यंत मिळतील.
सुकन्या समृद्धी योजनेचा एक मोठा फायदा म्हणजे गुंतवणूकदार आयकर कायदा 1961च्या कलम 80C अंतर्गत कर वाचवू शकतात. सुकन्या समृद्धी योजनेचे खाते कोणत्याही पोस्ट ऑफिस किंवा राष्ट्रीयकृत बँकेत उघडता येते. तर मित्रांनो, ही महत्त्वाची माहिती आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.